सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. वडिलोपार्जित आलेले आंब्याची झाडं आपण आपल्या भावकीच्या वादातून तसेच अनेक प्रकारची कारणे आहेत ती नष्ट करण्याच्या मार्गावर आपण लागलो आहे. आज व्यापारी शेती असल्यामुळे आपण अशा झाडांची तोड करून त्याचबरोबर त्याच्या खाली असलेलं गवत हे आगीच्या साहाय्याने जाळून आपण ही आंब्याची झाडं आळतोय तसेच नष्ट करतोय. त्यामुळे आज वडिलोपार्जित आंब्याची झाडं नष्ट होत आहेत आणि आपल्याला आज पुढील पि पर पिढीला आंबे न मिळणे तसेच महाग व गावरान आंबे न मिळणे ही समस्या उद्भवली आहे. त्यामुळे आपण त्याचे वेळीच संवर्धन करून त्याला वाचवणे आवश्यक आहे. कधी भावकीवाद तर कधी शेती काढणे या समस्येमुळे आपण अनेक चांगल्या चांगल्या प्रकारची आंब्याची झाडे नष्ट केली आहेत. तसेच त्यातून आपल्याला जे मिळणारं उत्पन्न होतं तेही आपण नष्ट केलं आहे. आपल्याला व्हिडिओ कसा.